आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे देव आणि चतुर शेतकरी. रामपूरमध्ये नारोबा नावाचा एक चतुर शेतकरी होता, पण परिस्थितीमुळे तो खूपच हतबल झाला होता. त्याने सावकाराकडून खूप मोठे कर्ज घेतले होते. कर्जामध्ये तो बुडतच चालला होता. शेवटी त्याने देवाची प्रार्थना करायला सुरुवात केली. एके दिवशी देव नारोबावर प्रसन्न झाला आणि नारोबाला म्हणाला,
हे बघ नारोबा, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. तू खूप मेहनत करतोस. तू जे काय मागील मी तुला देत जाईन, पण त्यातील तुला निम्मे मला द्यावे लागेल.
तसा नारोबा खूप चतुर होता. त्याने देवाची अट लगेचच मान्य केली आणि तो देवाला म्हणाला,
हे भगवान, तुम्ही जे म्हणाल तसंच होईल. जे काही शेतामधून पिकेल ते तुम्हाला मी निम्मे वाटणी करून देत जाईन.
आता प्रत्येक वर्षी टायमावरती पाऊस पडत होता आणि नारोबालाही भरपूर असे उत्पन्न शेतीमधून मिळत होते. आता त्याने सावकाराचे कर्जही संपवून टाकले होते. पण नारोबा काहीतरी चतुराई करून देवाला नेहमीच फसवत असायचा. देवाला आता त्याचा खूप संताप आला होता. जून महिना झाला तरी देवानी यावर्षी पाऊस पाडलाच नाही. मग नारोबा देवाला विनंती करू लागला. शेवटी देवाला त्याची दया आली आणि देव त्याच्यावर प्रसन्न झाला. त्याने देवाला सांगितले,
देवा, यावर्षी खूप पाऊस पाड. त्याबदली तू म्हणशील तसं होईल. त्यातील निम्मी निम्मी वाटणी करू, जे काही उत्पन्न शेतामधून होईल त्यामधून.
नारोबाने अजून एक प्रश्न देवाला विचारला.
देवा, तुला उत्पन्नामधील जे काही पिकेल त्याचा वरचा भाग हवा की खालचा भाग?
त्यावरती देव नारोबाला म्हणाला,
वरचा भाग मागतो मी.
त्यावर्षी नारोबाने शेतामध्ये भुईमुग पेरले. देवाने भरपूर पाऊस पाडला. देव त्याच्याकडे अर्धा हिस्सा मागायला येतो. तो सर्व शेंगा घेतो व उरलेला पाला देवाला देऊन टाकतो आणि नारोबा देवाला म्हणतो,
हे देवा, तू जसं सांगितलं होतं तुला वरचा भाग हवा आहे तसंच केलं आहे.
शेवटी देवही काही न बोलता तिथून निघून जातो. परत दुसऱ्या वर्षी शेतकरी देवाला चांगला पाऊस हवा म्हणून विनंती करतो. देव त्याला सांगतो, तुझे पीक होशील त्यातील खालचा आणि वरचा असा हिस्सा मला द्यायचा आणि जे काही तो मधला भाग तुला ठेवून घे. नारोबाने परत हुशारी केली. त्यांनी यावर्षी मक्याची पेरणी केली आणि मक्याचे भरपूर उत्पन्न काढले. शेवटी देव त्याच्याकडे हिस्सा मागायला येतो. त्यावेळी नारोबा वरचा पाला आणि खालच्या मोळ्या देवाला देतो आणि राहिलेले मक्याचे कणीस आपल्याकडे ठेवून घेतो. अशा प्रकारे शेतकरी म्हणजेच नारोबा देवाला फसवून देवाला विनवणी करून काम सार्थ करून घ्यायचा आणि त्या बदलात देवाला मोकळं पाठवायचा. पण देवही त्याच्या चतुरावरती खूप प्रसन्न झाला होता. आता तो त्याला नेहमी भरघोस उत्पन्न द्यायचा आणि त्यासोबत आशीर्वादही.